नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत सौंदाणे फाट्याला, मालेगावपासून कमीत कमी दहा ते बारा किलोमीटर अंतरावर. तर या ठिकाणी मित्रांनो, फाट्याच्या बाजूला या ठिकाणी काही अ, व्यापारी आहेत, यांच्या दावणी या ठिकाणी बांधलेल्या आहेत अ, बैलजोड्यांच्या. तर आपण या ठिकाणी तुम्हाला जर तुम्हाला यायचं असेल, मालेगावमध्ये असेल किंवा तुम्हाला सौंदाणे फाट्याचे असेल किंवा देवळे फाट्याचे असेल, तुम्ही जर तुम्हाला या ठिकाणी बैलजोडे जर खरेदीसाठी यायचं असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत. तर मित्रांनो, आज या ठिकाणी कमीत कमी माळवी पण आहेत, गावरान अशा बैलजोड्या या ठिकाणी विक्रीसाठी आलेल्या आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. ज्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी जर बैलजोडी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. अतिशय चांगल्या क्वालिटीच्या आणि टॉप क्वालिटीच्या जोड्या आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. एक नंबर जोड्या आहेत, अतिशय सुंदर आणि पूर्ण कामाच्या जोड्या आहेत. इकडे खिल्लार पण आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. आपले दादा किती जोड्या आहेत आपल्याला?
हाँ ना. ये चार पाच जोड़ी.
चार पाच जोड्या आहेत. का की खरेदी अपने वाली?
खरीदी लासूर.
लासूर स्टेशन की खरेदी. अपने पास व्यवहार कैसा होता है इस जोड़े का?
व्यवहार होता ना, व्यवहार ऐसा अच्छा होता ना व्यवहार.
व्यवहार अच्छा होता है यहाँ पे. बराबर.
चांगला.
ओळख वाले, ओळख वाले है तो उधार भी देते आप?
मग इधर पूरा वाला कहना अपना गाँव के हाँ, खरीदी लासूर स्टेशन, चालीस गाँव, ऐसा दोनों मार्केट, दो मार्केट का होता है ना.
बरोबर. खरेदी लासूर स्टेशन की खरेदी होती है अपने वाली? चालीस गाव. बराबर. तो इसे जोड़ी कौन सी, ये वाली है क्या?
वो भी जोड़ी.
ये जोड़ी है और उस सफेद जोड़ी.
ये वाली जोड़ी. इसकी कीमत क्या बोली अपनी जोड़ी की?
ये जोड़ी की ये पिचासी बोल रहे हैं.
बोलने का पंच्याऐंशी हजार, इसमें कम ज़्यादा हो जाएगा.
हाँ, हो जाएगा.
हमारे चैनल के माध्यम से जो भी शेतक किसान आएंगे यहाँ पे लेने के लिए, हर दावन के पीछे दो तीन हजार रुपये कम हो जाएंगे.
होता ना, काम होता.
दांतों में कैसी दोनों ये?
अच्छे है ना दांतों,
दांतों में अच्छी. क्या गारंटी दोनों की?
चलने का गारंटी है ना, फुल गारंटी, काम की गारंटी.
फुल गारंटी, काम की गारंटी सब रहेंगे. और दांतों में क्या बोला आपने? दातों में करदात आहेत.
कड़कड़ दांत, कड़कड़ दांत.
तर शेतकरी मित्रांनो, पंच्याऐंशी हजार रुपये किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के पैशाचे मालक असणार आहेत. तर मित्रांनो, यांची खरेदी लासूर स्टेशनची असते, बाकी चाळीसगावची पण असते. त्यांच्याकडे गावरान जोड्या विक्रीसाठी आलेले आहेत. हा एक सिंगल आहे का बाजूचा?
हाँ, सिंगल चल.
हाँ, और मालवी
क्या किंमत आहे इसवाला?
ये मालवी, इसका पंचावन कीमत है.
बोलणे का पंचावन्न आहे. तर मित्रांनो, माळवी आहे, पंचावन्न हजार आहे, पण व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त करतील. दाताला कसा आहे?
पच्चीस हजार है, पच्चीस हजार, पच्चीस हजार डिस्काउंट.
इसका पच्चीस हजार आहे. बरोबर. तर मित्रांनो, पंचवीस हजार रुपये फायनल देणार आहेत. पाहू शकता या दातों में कसं आहे अभी ये?
अच्छे है ना दांत, पूरे हो गए दांतों को पूरा
दातों में पूरा आहे, काम की गॅरंटी सब रहेंगे.
गारंटी.
गारंटी.
बरोबर. तर मित्रांनो, पंचवीस हजार आहे.
वो खिलार है उधर, खिलार है
आणि इकडे पण एक जोड आहे, गावरान जोड आहे. हो वाली बाजूवाली
वो गारवन है ना, गावरन.
हे हे गावरान खिल्लार है ना ये?
हाँ ना
क्या ऑफर इसका वाला?
है ये एक पाँच.
इसकी क्या ऑफर है? एक लाख पाँच जोड़ी का.
हाँ, जोड़ी.
और फाइनल देने के लिए?
फाइनल देने के लिए पंचानवे की देंगे.
पंचानवे में हो जाएंगे फाइनल. दांतों में कैसे दोनों ये?
कर कर जाती है ना,
अच्छे कटकट दांत,
दांतों ले कर दाते.
अभी खिले उकाट रहो.
बरोबर. गारंटी क्या रहेगी दोनों की?
फुल मारिया बसिया उठिया बटिया पूरा गारंटी देंगे.
फुल गारंटी, काम की गारंटी सब रहेंगी.
हाँ, काम की पूरा आठ दिन का बोली
बरोबर. चैनल के माध्यम से जो भी आएगा कम ज़्यादा हो जाएगा.
कम
हो जाएगा.
बरोबर.
ज्यादा हो जाएगा.
दांत दिखा इसका वाला.
चलने के भारी है.
फुल गॅरंटी.
हाँ, फुल गारंटी. मार के बसे उमला
बरोबर. तर मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, करदाताला आहेत.
कर जाती है अभी वो उसके पास.
एक माडवी बाजूचा.
नहीं, माले नहीं है, गावठी के दोनों.
गावठी के बी, बरोबर.
कटकट दाती शे.
गावरान खिल्लार आहे ते दोघी.
हाँ, अहो खिला रही कर.
बरोबर, ही प्युअर खिल्लार आहे तिकडे.
गावठी जोडी शे, बारीक शे.
तर काय दाताला कसे ते दोघी?
दाताली अहो चार दात है.
एक हा चार दात आहेत आणि हा समोरचा हा एक सहा दात आहेत.
अहो चार, अहो सहा.
काय गॅरंटी दोघांची?
अहोची गारंटी फुल है ना चालान.
कामाची गॅरंटी पूर्ण आहे.
मग मारक्या भाषेनं माल.
मार्के बशीचे मालक. अरे ओ, किंमत काय आहे फायनल?
अहो कीमत इसका पंचावन हजार.
पंचावन्न हजार.
हाँ, एक सिंगल.
एक का सिंगल का और एक बाजूवाला का?
वो पंचावन. हाँ, चार दांत गोरा है.
पंचावन्न दोनों का. और जोडी ली तो
जोड़ी लिया तो हो जाएगा ना दस पंद्रह हजार डिस्काउंट.
कम ज्यादा इसमें हो जाएगा. तर मित्रांनो, दाताला पण चांगले आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
हाँ, होता ना. एक दस बोल रहे दोनों का, एक दस. काम की गारंटी
मार्के बशीचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी कोणी शेतकरी याला घेण्यासाठी तर या प्रत्येक जोडीच्या मागे दोन चार हजार रुपये कमी करतील ते.
होते ना, होते.
हे सिंगल आहे का?
सिंगल, सात दांत से हो.
दाताला सहा दात आहेत.
दाताला चार.
तर काय ऑफर हिची वाली?
अलम.
ऑफर काय आहे?
इक्यावन हजार.
एकावन्न हजार. और देने का बोलो फायनल?
देने का पंच पंचालीस.
पंचेचाळीस. बरोबर. मित्रांनो, एकावन्न हजार रुपये किंमत आहे, पंचेचाळीस हजारपर्यंत होणार आहेत. खिल्लार आहे आपण. दातों में कैसा बोला आपने?
सात दांत.
दातों में सहा दात. गॅरंटी काय दोनों की?
गारंटी फुल लोखंडे को.
फुल गॅरंटी एकदम. बरं मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. तर मित्रांनो, सौंदाणे फाट्याला यांची दावण बांधलेली. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी यायचं असेल खरेदीसाठी तर आपण नाव नंबर घेतो. तर आपण नाम और मोबाईल नंबर बोलू.
नाम दिनेश.
Mobile number?
त्र्याण्णव सत्तावन्न डबल झिरो पासष्ट ए त्र्याण्णव एकोणतीस सत्तावन्न डबल झिरो पासष्ट.
त्र्याण्णव सत्तावन्न डबल झिरो पासष्ट त्र्याण्णव एकोणतीस सत्तावीस डबल झिरो पासष्ट. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितले. आता या ठिकाणी बरेच जोड्या पण आहेत. तुम्हाला मी संपूर्ण जोड्यांच्या या ठिकाणी व्यवहार कसे होतात आणि या ठिकाणी किमती वगैरे काय आहेत, गॅरंटी काय आहे, आपण संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. जर तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर नक्की या कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. सेठ नमस्ते, अपना नाम और मोबाईल नंबर बोलो.
नमस्ते. हुकुम.
Mobile number?
नौ डबल सात डबल आठ जीरो डबल आठ सोलह बत्तीस.
कहाँ की खरीदी होती है अपनी?
है लासूर मार्केट.
पूरी खरीदी कहाँ की होती है बैलों की? लासूर स्टेशन की खरीदी होती है. आज अपने पास कितने बैल है?
अकरा.
अकरा बैल है. कब आई थी अपनी गाड़ी?
रविवार को.
रविवार को गाड़ी आई थी अपने. अपने पास बैलों का व्यवहार कैसे होता है यहाँ पे?
बदली पे होता, शेतकरी को देते हैं.
बदली पे होता है और जो पहचान वाला है उ- उधार भी दे दो दिन का.
हाँ, उधार भी देते हैं ना एक दो दिन का.
बराबर बराबर, फुल गारंटी रहेंगी भाई, आदमी की सब गारंटी रहेंगी.
मार के बसे की सब पूरी बोली रहती, सबका रहता.
ये जोड़ी के इसकी क्या ऑफर है जोड़ी का?
हाँ, ये जोड़ी है ना, इसका एक बीस बोलते हैं,
बोलने का एक लाख इक्कीस हजार, कम ज्यादा हो जाएगा जोड़ी के पीछे.
कम ज्यादा हो जाएगा ना.
और दांतों में कैसे सेट है अभी दोनों?
दांतों में अच्छे है ना, बहुत
दांतों में अच्छी है क्या? माडवी ना प्युअर?
प्युअर माळवी है.
तर शेतकरी बांधवांनो, माडवी जाते.
हाँ,
एक लाख एकवीस हजार रुपये किंमत सांगायची, व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत.
कमी जास्ती हो जाए.
पूर्ण खरेदी यांची लासूर स्टेशनची असते मित्रांनो. जर तुम्हाला या ठिकाणी सौंदाणे फाट्याला यांची दावण बांधलेली, आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला आहे.
हाँ
तुम्हाला जर या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
हाँ,
अतिशय टॉप क्वालिटीचे बैल आहे मित्रांनो, पूर्ण गॅरंटीचे आहेत, कामाची गॅरंटी संपूर्ण असणार आहेत.
सगळा कामाली गॅरंटी.
ही जोडी कसे?
एक दहा बोली रे.
हे सिंगल आहे का जोडी? जोडी जोडी का?
जोडी शे ना, जोडी एक दहा.
तर काय ऑफर आहे जोडीची? एक लाख दहा सांगायचे और देने का फायनल बोलो उसका.
देवा घेवा ना हो जाए ना समोर.
शंभर टक्का.
हाँ,
हमारे चैनल के माध्यम से कोई भी कस्टमर यहाँ पे आएगा तो जोड़ी के पीछे पाँच छः हजार कम हो जाएंगे.
हो जाएगा ना.
बरोबर. दांतों में क्या बोला आपने दोनों का?
दांतों में अच्छे ना, बिल्कुल एकदम नवे.
दांतों में अच्छे.
बरोबर.
नवे है.
फुल गॅरंटी के पहिले?
फुल गारंटी के.
बरोबर. मित्रांनो, कामाची गॅरंटी,
और एकदम अड़वी मांडी के पूरे काम की बोली रहेगा.
फुल काम की गॅरंटी है.
हाँ, वस्तु भारी है.
चलो, कोई बात नाही. चलो मित्रांनो, एकदम गरीब आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत. अतिशय पूर्ण टॉप क्वालिटीच्या जोड्या या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो.
सावकरवाडी जाना चोपल्ली.
सौंदाणे फाट्याला यांची दावा नसते.
आता
सावकरवाड़ी फाटे बोलने, सावकर
कोणता कौन सा
सावकरवाड़ी जाएगा.
सावकरवाड़ी जाएंगे अत्ता अत्ता सावकरवाड़ी चौपल्ली,
ऐसा है क्या? ये ये तुम्हारे एरिया का नाम बोलो आप, पत्ता बोलो.
सावकरवाड़ी,
साव
सावकारवाड़ी, बरोबर, चौपोली पे.
सावकरवाड़ी जाना है चौपल्ली पे.
सावकरवाड़ी चौपल्ली जाएगा.
ये सौंदाणे फाटा नहीं भी
हाँ, ये सोंदाना है पर
अरे सौंदाना फाटा अपने ढलके इधर जाएंगे, अब उधर
जाएंगे इधर,
सावकरवाड़ी जाएगा ना.
जाएंगे इधर से सावकर फोटो।
बरोबर. अरे ये वाला सिंगल है क्या, जोड़ी है इसका वाला?
ये दोनों जोड़ी है, how single से.
हाँ सिंगल है. सिंगल की क्या ऑफर इससे देने का?
सिंगल के पंचालीस है.
बोलने का पंचालीस, इसमें कम ज़्यादा हो जाएगा.
हाँ, कम ज्यादा होगा ना.
और दांतों में कैसा है सेट अभी?
दांतों में अच्छा है ना.
दांतों में अच्छा है. इसकी गारंटी क्या रहेंगी?
हाँ, बार के बसे की बोली रहेगा.
फुल. अपने पास जितने भी बैल है सबकी गारंटी फुल, फुल गारंटी, एकदम गरीब.
सबकी फुल गारंटी देंगे. दोन दिवस खात्री करके मग पैसे देंगे.
बरोबर. मित्रांनो, दोन दिवस खात्री करून पैसे द्या, फुल गॅरंटीचे बैल आहेत. और सेठ जोड़ी का क्या बोले आपने?
पंचानवे बोलते.
बोलने का पंचानवे.
हाँ, व्यवहार में कम जास्ती होगा.
और व्यवहार में कैसा होगा अभी? कम ज़्यादा हो जाएगा.
हाँ, दांतों में अच्छे दोनों.
और दांतों में कैसे दोनों हुए? दांतों में अच्छे दोनों. इसकी कामों की गॅरंटी पूरी है, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी.
हाँ, सगळे काम की बोली, सगळा बोली रहेगी.
बरोबर. ये वाला सिंगल आहे, जोडी आहे?
जोडी शे ना, वो दोनों दांडे से ना, कडकड दाती शे, कडकड दाती से.
जोडी आहे का? दोन दांडे आहे. दाताले दोन करदात आहेत. काय ऑफर आहे?
एक पंधरा.
एक लाख पंधरा.
हाँ, दे गेला हुई जाए ना कम जास्त
द्या घ्यायला. व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे मित्रांनो. एक लाख पंधरा हजार रुपये किंमत आहे. दाताला करदात आहेत. कामाची गॅरंटी यांची संपूर्ण आहे.
सब.
यांची वाली दोघांची
हाँ, दोघों जी पंचानवे.
बोलने का पंच्याण्णव, इसमें भी कम ज़्यादा हो जाएगा इसमें.
हाँ, हो जाएगा कम ज्यादा.
और दांतों में कैसे दोनों है?
दांतों में अच्छे हैं दोनों पूरे.
दांतों में दोनों अच्छे, सब गॅरंटी इनकी. बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. तुम्हाला जर या ठिकाणी यायचं असेल सावकरवाडी, तर मित्रांनो इकडे सावकरवाडी गाव आहे, चला बाजूलाच गाव आहे आणि या फाट्याला सौंदाणे फाट्याला यांची दावण उभी असते.
सावकरवाड़ी दामन जाएगा.
ज्या शेतकरी मित्रांना या ठिकाणी जोड्या घ्यायच्या असेल तर अतिशय टॉप क्वालिटीच्या जोड्या आहेत मित्रांनो. आणि संपूर्ण खरेदी लासुरी स्टेशनची खरेदी असते. आणि समोर एक पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पंपच्या बाजूला रस्त्याला त्यांची दावण आहे मित्रांनो. तुम्ही कॉल करा यांना, तर कॉल करून यांच्याशी संपर्क साधा आणि तुम्हाला या ठिकाणी जोड्या वगैरे खरेदी करायचं असेल तर या. पाहू शकता या ठिकाणी गावरान खिल्लार, खिल्लार, माडवी अशा जोड्या यांच्याकडे उपलब्ध आहेत. जर कोणाला तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी बरेच जोडे विक्रीसाठी आले आहेत मित्रांनो. मित्रांनो सौंदाणे पाशी फाट्यापाशी एक पवार अमृतुल्य एक आहे चहाचे हॉटेल आहे. त्या हॉटेलच्या बाजूलाच मित्रांनो या ठिकाणी दावण यांचीवाली पलीकडे पाहू शकता या ठिकाणी बाग पुढे चायनीजचं दुकान वगैरे पण आहे आणि त्या मागे यांचं पूर्ण या ठिकाणी बैल बांधलेले आहेत. तर या मित्रांनो या ठिकाणी संपर्क साधा, जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. और एक बार आपला मोबाईल नंबर बोलतो सेठ.
नौ डबल सात जीरो डबल आठ सोळा बत्तीस.
नऊ डबल सात झिरो डबल आठ सोळा बत्तीस. नाम क्या बोला आपला?
हुकुम.
हुकुम. तर मित्रांनो आपल्याला परत त्यांनी एकदा मोबाईल नंबर सांगितला आहे. या ठिकाणी गावरान, माडवी, खिल्लार अशा जोडे विक्रीसाठी आलेले आहेत. जर तुम्हाला यायचं असेल तर नक्की या कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.